sanglidist एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहावीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत एका विकृत शिक्षकाने अश्लील चाळे केले. हा प्रकार पीडित मुलीच्या पालकांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांना सांगितलाय. त्यानंतर त्यांनी शाळेत जाऊन जाब विचारत शिक्षकाला चांगला चोप दिला. अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत एका विकृत शिक्षकाने काही दिवसांपूर्वी अश्लील चाळे केले होते. या विद्यार्थिनीने घाबरून तिच्यासोबत घडलेला हा प्रकार तिच्या मैत्रिणींना सांगितला. त्यावेळी अन्य विद्यार्थिनींसोबत देखील अशाच प्रकारे गैरवर्तन केल्याचे विद्यार्थिनींनी पालकांना सांगितले. या प्रकरणी पीडित पालकांनी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यावर सर्व पालकांना घेऊन ते संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले आणि झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. त्यावेळी पीडित पालकांचा आणि मनसे कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या विकृत शिक्षकाला चांगला चोप दिलाय. यावेळी त्या विकृत शिक्षकाला तात्काळ निलंबित करा अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी संस्था चालकांकडे केली आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी देखील त्या विकृत शिक्षकास कमी करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी महिला सेनेच्या सरोजा लोहगावे, जमीर संधी, दयानंद मलपे, विठ्ठल शिंगाडे, अमित पाटील, संजय खोत, प्रकाश माळी, अमर औरादे, अनिकेत कुंभार, रोहित जाधव आदी जण उपस्थित होते.
गैरसमज झालाय काहीतरी मुलगीचा.
काय गैरसमज झालाय?
मी मी फक्त तिला ऍप्रूव्ह नाही केलं.
तुम्हाला पप्पी घ्यायचा अधिकार आहे शिकवायला कसा अधिकार असतो?
दोन वर्ष, दोन अडीच वर्ष.
दहावी होईपर्यंत.
नाही, मी दहावी पर्यंत.
म्हणून येतात.
अगदी बरोबर.
हा, शिक्षकांवरती भरोसा आहे म्हणून येतात. याच्या पुढे जाऊन जर रेप बीप केला असता, बलात्कार केला असता तर आज मुलींनी इथं नाही म्हणून बोलतोय. कितीला पडलं असतं हे प्रकरण? कितीला पडलं असतं प्रकरण हे मला सांगा. बर, असं नाही की मुली खोटं बोलतायत. आज चार पाच मुली, एकच मुलगी नाही, चार पाच मुली आहेत. प्रत्येक मुलीच्या छातीला हात लावायचा काय संबंध आहे? मी म्हणतोय शिक्षकांना, काही शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या टच करायचा संबंध काय आहे कुठं कायद्यात? आता
प्रकरणाची शंभर टक्के चौकशी करून काय ऐक ऐकून घ्या, आधी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
चौकशी नाही, ह्याची काय चौकशी करणार साहेब? मुलांनी बोलल्यानंतर चौकशी करणार? मी आता जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करीन तुमच्या सगळ्यांसकट.
ऐकून घ्या.
तुम्ही त्यांना पाठीशी घालताय म्हणून. मला आता रिझल्ट हवा.
नाही नाही, पाठीशी घालत नाही.
या हरामखोराला काढायचा.
ऐकून घे.
थांबा,
एक गोष्टीला एक प्रोसेस असते. ऐकू ऐकून घ्या.
प्रोसिजर तुमचं काय असेल असेल.
ह्याच्यावर काय आपल्याला करावं लागेल, जे पालकांची तक्रारी लेखी घ्यायला ऐ- ऐका की तुम्ही तुम्ही आधी
हम्म हा घे देणार आता द्यायला तयार आहे. पालक इथं आमच्या बरोबर आहे. तुम्ही जर ऍक्शन नाही घेतले तर आमचे रिॲक्शन येणार आणि ती फार वाईट असेल.
अगदी बरोबर.
आम्ही आंदोलन भाग वेगळा असतोय, आंदोलनाचा भाग वेगळा असतोय. हा, तुम्ही जर तुमच्या मुलीशी किंवा तुमच्या एखाद्या मुली झालं तुम्ही गप्प बसाल का? ते बिचारे रात्रभर झोपलेले नाही मुलगी, आणि ते खाल्लेलं नाही, जेवलेलं नाही. मी आता चहा पाजला त्यांना, स्वयंपाक पण केलेला नाही त्यांनी. नामांकित शिक्षण संस्थेमध्ये एक शिक्षक गेले सहा महिने सातत्यानं लहान मुलींशी अश्लील चाळे करत होता. अनेक मुलींनी पालकांना सांगितलं, शाळा बंद होण्याच्या भीतीने किंवा लहान मुलं आहेत त्यांना काही समजत नाही भीतीने काही लोक बोलली नाही. पण गेले आठ दिवस झालं सातत्यानं मुलींशी लगट करणे, त्यांना गळाभेट करणे, त्यांच्या नको त्या जागेला हात लावणे असे प्रकार होत होते. काल एका मुलीला एका स्वतंत्र खोलीमध्ये नेऊन तिच्याशी अश्लील चाळे केले. ती मुलगी प्रचंड घाबरली, ती र रडत गेली. इतर मुलींना, तिच्या मैत्रिणींना सांगितलं आणि त्यानंतर त्या मैत्रिणींनीही सांगितले हा आमच्याशीही असंच वागतो. ही बाब गंभीर आहे आणि ही मुलं घाबरली सर्व आणि त्यांनी त्यांच्या पालकांना सांगितले आणि पालकही एकदम हताश झाले की मुलं आता शा शाळेत पाठवायची का नाही आहे, आमची कोण दखल घेईल का नाही. आणि त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. सकाळी ते माझ्याकडे आल्या असता आम्ही शिक्षण संस्थेमध्ये गेलो आणि शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षकाला, नराधम शिक्षकाला चांगलाच धडा शिकवला मनसे स्टाईलनी आणि त्याला जाब विचारून शिक्षण संस्थेला, त्या शिक्षण संस्थेतून त्याला ताबडतोब त्याची हकालपट्टी करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि कदाचित त्यांनी आता हकालपट्टी केलेली आहे आणि जरी नाही केली तरी आम्ही त्या शिक्षण संस्थेला सुद्धा सोडणार नाही आहे. असे जर अश्लील चाळीवर ज्या शिक्ष शिक्षण क्षेत्रामधले या शिक्षक म्हणजे काळीमा फासला या शिक्षण क्षेत्राला, कारण अशा शिक्ष शिक्षकांच्या भरोश्यावर आम्ही मुली पाठवतो. आज माझ्याही छोट्या मुली आहेत, अशा प्रत्येकाच्या मुली आहेत छोट्या मोठ्या. अशा छो मुली जर एकदा घाबरल्या तर त्या शाळेत जातील का? आणि कुठल्या भरोश्यावर ह्या शिक्षण संस्थेमध्ये पाठवणार मुली आपण, असे जर शिक्षक असतील तर? म्हणून आम्ही त्यांना त्याला धडा शिकवलेलाच आहे, त्याचबरोबर आम्ही शिक्षण संस्थेलाही आवाहन केलेलं आहे पुन्हा ह्या शिक्षण संस्थेमध्ये हा नराधम दिसता कामा नये, कारण त्याला बघून मुली शाळेत जात नव्हत्या. आज आम्ही त्यांना विश्वासात घेऊन गेलो आणि त्यांना उद्यापासून आम्ही शाळेत पाठवणार आहे. प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत मुली आणि पालक आहेत, त्यांनाही विश्वासात घेतलेलं आहे. पण आम्ही यापुढेही जर असा कुठं अन्याय आणि अत्याचार झाला तर मनसे जशास तसं उत्तर देईल, मनसे स्टाईलने.